एकनाथ संभाजी शिंदे यांच्या सत्ताविसाव्या राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स परिषदेचा शुभारंभ झाला. विकसित भारत, सुरक्षित आणि शाश्वत ई-सेवा वितरण या संकल्पनेवर आधारित या परिषदेच्या उद्घाटन सोहळ्यास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबई उपनगर पालकमंत्री तथा शालेय शिक्षण, मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, मुख्य सचिव सुजाता सौनिक, केंद्रीय सचिव व्ही. श्रीनिवास, केंद्रीय सचिव एस. कृष्णन, केंद्रीय अतिरिक्त सचिव पुनीत यादव, माहिती तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव पराग जैन नैनोटिया उपस्थित होते. ई-गव्हर्नन्स म्हणजे केवळ तंत्रज्ञान नव्हे, तर ते आपल्या विचारसरणीत बदल आणण्याचे एक प्रभावी साधन आहे. आता महाराष्ट्रातील नागरिकांना कोणत्याही उपनिबंधक कार्यालयात जाऊन घरच्या आता महाराष्ट्रातील नागरिकांना कोणत्याही उपनिबंधक कार्यालयात जाऊन घराच्या खरेदी विक्रीची नोंदणी करणे शक्य झाले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या किमान सरकार कमाल प्रशासन या धोरणाचं अनुसरण करीत भविष्यात मालमत्ता खरेदी विक्रीची प्रक्रिया ऑनलाईन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ई-गव्हर्नन्सचा उपयोग करून महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या दोन हप्त्यांची रक्कम अतिशय कमी वेळेत लाभार्थ्यांच्या खात्यात पोहोचवली आहे.